तुम्ही दोघं तुम्ही दोघं काल आले?
आम्ही ठरवलं, जी पोरगी या- ज्याला पसंत करीन तो ती सोबत लग्न करीन.
अब घोड़े के रेस में गधे भी दौड़ेंगे.
और वही गधे तुम्हारी फोदी पे लात मारेंगे तो समझ आएगा.
म्हणायचं काय तुम्हाला?
अहो, आजपर्यंतचा इतिहास आहे, चांगल्या मुलीला ने काळा गोरीलाच पसंत येतो.
आणि तो गोरीला नेमकं लोकांच्या ढेरला चावत असतो, चावय.
बरं, असू द्या, चला.
अहो, पण तुम्हाला कसं काय माहिती गोऱ्या पोरीला काळाच पोरा आवडतो?
अहो, त्यांचा काळा असतो ना.
काय?
काय?
चेहरा. निलेश रावानं घातली पैठणी साडी.
निलेश अहो कोण?
अहो, तुम्ही ना.
अहो, मग असं काय म्हणून राहिले?
अहो, उखाणं येते. निलेश रावानं घातली पैठणी साडी, निलेश रावानं घातली पैठणी साडी, मधी सुटली त्यांची परकरची नाडी आणि सोनू रावानं आणली ही आलिशान गाडी.
तुम्हाला काय वाटलं, याची गाडी काय?
मग कोणाची आहे?
अहो, ते वॉशिंग सेंटरला कामाला तिथून आणली ती गाडी.
हा का? अहो, तुम्ही तर म्हणले मी शेअर मार्केट करतो.
अहो, शेअर मार्केट हे नावालाच करतो फक्त.
मी तरी वॉशिंग सेंटरला गाड्या धुवायला जातो. हा कुठं जातो माहिती का तुम्हाला?
कुठं जातो?
I T कंपनीत संडास धुवायला जातो देऊ.
हा का? आणि तुम्ही तर म्हणले मी I T कंपनीत जॉब करतो.
हा, मग तो I T कंपनीत संडास धुवायला जातो ना.
अहो, जाऊ द्या, जाऊ द्या. तुम्ही गाडी धुणारे असू द्या, नाही तर संडास धुणारे असू द्या, मग काय तुमचे लग्न होणार नाही का? हे बघा, कोई भी काम छोटा या बड़ा नहीं होता, लेकिन खड़ा होना चाहिए अपने दम पर.
काय?
फक्त एक लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती हे काय काम करतात, यांना माहिती आहे तुम्ही काय काम करतात. फक्त तिथं गेल्यानंतर एकमेकाचं नाव घेऊ नका. चला मग आता.
राम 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 राम.
राम राम.
राम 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 राम.
तुम्ही काय घेणार?
मी मुलीला घेणार.
हा वय.
बरं, असू द्या, असू द्या. तुम्ही काय घेणार?
तुम्ही काय देणार?
तुम्ही काय घेणार सांगा ना.
तुम्ही काय देणार सांगा ना.
अहो, तुम्ही पहिलं सांगा ना काय घेणार.
हो, तुम्ही सांगा ना काय देणार.
अहो, प्यायला विचारतोय मी.
क्वार्टर भेटन का?
हां.
हो, वॉटर भेटन का, वॉटर?
बरं बरं, सांगतो सांगतो. राणी, तीन ग्लास पाणी.
वाव, काय नाव आहे! राणी, राणी निलेश वैरागे. वाव, काय भारी नाव आहे.
बरं, परिचय करून देतो वरलो.
परिचय देतो ना. बाय ग बाई.
राहू द्या, आम्ही आमच्या परिचय स्वतः देतो.
राहू द्या तुम्ही.
असं कसं? जिथं नाव तिथं उखाणं.
हं, या बसा तुम्ही. माझं नाव निलेश.
माझं नाव सोनू.
अहो, जरा नीट सांगा, याच्यातला नवरदेव कोण, ड्रायव्हर कोण?
हो, मी काय तुम्हाला ड्रायव्हर वाटलो का? नवरदेव आहे मी.
आणि मग हा ड्रायव्हर आहे का?
नाही नाही, मी ड्रायव्हर नाही, मी नवरदेव आहे.
मग ड्रायव्हर नाही का?
तेच ना, ड्रायव्हर वापरतच नाही आम्ही. आमच्याकडे गाड्याच नाहीत, आम्ही ड्रायव्हर काय ठेवू?
म्हणजे दोन दोन नवरदेव आणि एक नवरी. अहो, माझी नव पोरगी कोमात जाईन ना.
अहो, तसं नाही ते. मुलगी ज्याला पसंत करीन तो नवरदेव आणि दुसरा कलवरा.
बरं बरं, मी पाणी घेऊन येतो. हे घ्या पाणी.
हो, याच्यात तर पाणीच नाही.
मोकळ्या बाटल्या दिला तुम्ही आम्हाला.
अहो ते सांगायचं विसरलो, माझी पोरगी ना तिला जरा उशिरा ऐकायला येतं.
म्हणजे?
मी येदोळ म्हणलं ना, राणी तीन बॉटल पाणी, तिनं फक्त एवढंच ऐकलं, राणी तीन बॉटल. तिला पाणी ऐकूच आलं नाही.
मग आता पाणी?
जेव्हा तिला पाणी ऐकू येईन तेव्हा ती पाणी घेऊन येईन.
नाही मग नाही जमणार. असं कुठं असतं का? पाणी नंतर ऐकू येतं म्हणे. आम्ही काही इथं काय जग मारायला आलो का मग? अशी पोरगी पैदा करीत असतात काय? पाणी नंतर ऐकायला येतं म्हणे. असं काही विचारत असतं काय? काही म्हणतं का? पाणी नंतर ऐकायला येतं म्हणे.
अहो चुप बसा, मला चालेल ना, मला काही अडचण नाही.
हो, मला बी चालन, काय अडचण नाही. विचारून पाहा तुम्ही.
अहो ती बैरी आहे.
चालेल ना, मला काही अडचण नाही.
मला बी चालन, काय अडचण नाही.
अरे तुम्हाला समजून नाही राहिलं, तिचे कानाचे पट्टे फाटलेले आहे.
असू द्या ना, काही अडचण नाही, आम्ही घरातले पडलेलो. मला पसंत नाही पोरगी, काही अडचण नाही.
मला बी पसंत पोरगी, काय अडचण नाही. तुम्ही हा बोला, हा बोला, हा बोला, हा.
बोला हा बोला हा.
हा.
अहो हा म्हणजे जमून द्या आमचं.
घ्या जमून.
बर जमू ते. चहा घेणार का कॉफी?
अहो तुम्ही अगोदर पाणी पाजा ना, किती वेळ म्हणायचं पाणी पाजा म्हणून? पाणी पाजा अगोदर.
मामा चहा.
बर बर.
मामा म्हणला ते मामा.
तुम्ही थांबा, तुम्ही काय घेणार?
अरे बाबा तुला शंभर वेळा सांगितलं ना, पहिलं पाणी पाज म्हणे. काय घेणार काय घेणार?
अहो मी विचारू राहिलो चहासोबत काय घेणार?
द्या तुमचा क्रीम रोल.
काय?
Cream roll.
बरं बरं सांगतो. राणी तीन कप चहा आणि एक क्रीम रोल. हे काय काम करता?
प्रोफेशनल. कम्प्युटरच्या खाली उतरत नाही पोरं. अहो मी
तुम्ही राहू द्या. तुम्ही काय करता?
अहो मी शेअर मार्केट करतो.
हा मी मी I T कंपनीत आहे.
वा वा वा. I T कंपनीत काय करता?
संडास धुतो.
संडास धुतो?
संडास धुतो ते I T कंपनीत.
अहो तुम्ही तर म्हणले ते ते प्रोफेशनल कामाला आहे.
अहो तुम्हाला गैरसमज होतोय.
काय?
संडास धुतो म्हणजे काय हाताने संडास धुतो का?
मग?
बरंच असतं संडास धुवायला.
हो का? बरं तुम्ही शेअर मार्केटमध्ये किती कमावत्या?
हो, लाख रुपये महिना.
हो कसलं शेअर मार्केट? शेअर मार्केट नावाला करतोय, वॉशिंग सेंटरवर गाडी धुवायला जातो.
ऐ तू गप्प, तुला काय माहिती? गप्प तू नको शहाणपणा
हं, तू का तुला काय तुम्हाला सांगितलं होतं ना गप्प बसा म्हणून. तुम्हाला सांगितलं होतं ना काही बोल नका म्हणून त्यांच्यासोबत, त्यांना काही सांगू नका म्हणून. काय सांगितलं? अहो यांना सांगितलं पहिले सांगा ना, तुमच्या समजून सांगा ना.
मग तुम्ही याला समजून सांगा ना, याला सांगितलं ना.
चुप आता चला इथून, नाही देणार आहे पोरगी.
अहो बसा बसा, मला या दोघांचा स्वभाव लय आवडला.
यांचा
हा मनान लय मोकळी ती, यांच्या मनात काही राहत नाही, लय मन मोकळी. पैसा कसा आहे आज ना उद्या कमावते येतो. मी राणीला बोलितो. राणी आण बरं, घ्या चहा घ्या. चांगला झाला ना चहा?
अहो चहा नाही पाणी ये.
हो मोगाचं पाणी तिला आत्ता ऐकू आलं वाटतं.
मग चहा कधी प्यायचा?
तिला ऐकू आलं का मग घेऊन येईन ती चहा.
अरे मी तुम्हाला म्हणतो ना, हा लय खतरनाक आयटम आहे, आपण दुसरी पाहू. अहो कशाला दुसरी, आम्हाला पोरगी पसंत आहे.
हा पसंत आहे आम्हाला.
ते तुम्हाला समजून नाही राहिलं, हा आयटमला बेकार आहे.
बरं विचारा, काय विचारायचं पोरीला विचारा.
नाही मी नाही विचारत. अहो तुम्ही मोठे आहे, विचारा. नाही जमत नाही जमत.
अहो तुम्ही मध्यस्थी आहे, विचारा तुम्ही.
अहो विचारा विचारा ना. अहो मग पाचशे रुपये द्या ना, तिच्या हातात काय टेकून. बरं बरं आणते.
मोगाचा चहा तिला आत्ताशी ऐकू आलं वाटतं.
आत्ताशी? अरे आपण दुसरी पाहू, ऐका तुम्ही.
तुम्ही नाव विचारा ना.
अहो विचारा ना.
विचारा विचारा. विचारतो. नाव काय बाई? नाव नाव काय तुझं नाव? Name name.
थांबा बोलून. हां थांबा बोलून.
अहो कधी बोलन? आज बोलन का? तिला हाव म्हणस अख्खा महाराष्ट्र लग्न करून जाईन बाहेर. काय म्हणले? ऐकू येतं का? ऐकूच येत नाही.
कधी कधी ऐकूच येत नाही तिला.
अजून एकदा विचारून पहा.
हा, विचारून पाहिजे अजून एकदा.
हा, विचारा विचारा.
अहो ती काही बोलतच नाही, नुसतं आपणच बोलायचं.
एकदाच विचारून पाहा ना.
येड लागल्यासारखं आपणच बोलायचं, ती काही बोलत नाही तिकडून. शेवटचा विचार फक्त आता. बाई नाव सांग तुझं, सांग नाव.
सांगा सांगा.
बर मी येतो टॉयलेट करून. कुठे टॉयलेट?
असं इकडून जा.
ऐ तुम्ही या बाहेर. काय झालं? सांगितलं का तिने नाव?
नाही ना.
अरे मग तेच तो सांगतोय, तिच्या नादी नको लागायला. अहो पसंत आहे आम्हाला पोरगी.
पसंत आहे आम्हाला पोरगी.
अहो हिला एखादं बाळ होईन तेव्हा तिला तिच्या मंगल लग्नाच्या मंगलाष्टक ऐकायला येते. म्हणजे पोरगी आम्हाला काय अडचण नाही.
हो पसंत आहे आम्हाला.
अरे तुमच्याला आपण दुसरी पाहू ना. नाही नाही हीच पाहू. चला चला चला.
अहो बोलन बोलन.
कधी बोलन? अहो नाव सांगायला दीड तास लावला. लग्नाला हा माणूस तर हे म्हातारे होतील बार. राणी.
मी काय म्हणलं होतं, बोलन.
हा सांगितलं नाव सांगितलं.
हा सांगितलं सांगितलं.
पुढचा प्रश्न विचारा.
हा विचारा विचारा. ए पुढचं बिडचं काही नाही, हे सांगितलं तेच लिहिले झालंय. आता तुम्हीच सांगा काय ते पुढचं.
मग हिला हात देऊ का पाठवून?
हा द्या पाठवून.
आणि जा बरं तिकडं. बरं तुमचं काय निर्णय आहे ना ते यांच्याकडे नंतर पाठवा.
नंतर नंतर कशाला? मला मुलगी पसंत आहे.
मला बी मुलगी पसंत आहे, लगेच लग्न करून टाकू आपण.
तुम्ही हे क्लिअर केलं ना, मला लय आवडलं. मी बी तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगतो. मला एकोणती एक मुलगी आहे, मला तिचं लग्न सोंगा डोंगात करायचं आहे. त्याच्यामुळं जो मुलगा माझ्या हातात पाच लाख रुपये टेकवीन त्याच्याच हातात मी माझ्या मुलीचा हात टेकवीन.
पाच लाख?
पाच लाख?
त्याच्यामुळं माझी मुलगी माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. मी ज्याच्यासोबत लग्न लावून देईन तिच्याचसोबत लग्न करीन. बरं का निलेशराव?
पाच लाख. त्या बाईला कशाला पाच लाख रुपये द्यायचे, त्याच्यापेक्षा आपण दुसरी बघू. बरोबर आहे, पाच लाख रुपये द्यायचे त्याला. मी या तीन चार दिवसात पैसे आणून देतो बरं का, तिचा हात कोणाच्या हातात देऊ नका.
अहो ते सोडा, पण पाच लाख रुपये आणायचे कुठून? त्यापेक्षा तसंच राहू ना.
मग काय तरी.
दोन दिवसात पाच लाख रुपये आणून देतो, पण तुमच्या मुलीचा हात माझ्या हातात टाकला पाहिजे.
वा वा निलेशराव, तुमच्यासारखा माणूस भेटला नाही मला आता.